नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी घेतले जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला भाग असणार आहे तीनशे एकाहत्तरावा. या भागामध्ये आपण दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी माहिती सगळं कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. प्रश्न पहिला विचारला आहे, डी एन एची दुसरी डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना खालीलपैकी कोणी शोधली ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे? तर काय नुकतंच निधन झालं आहे बघा, अशा व्यक्तीचं निधन झालं आहे ज्यांनी डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना ही शोधून काढली होती. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, जेम्स वॉटसन. तर जेम्स वॉटसन यांनी बघा डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना जी काही आहे तर ती शोधून काढली होती आणि त्यांचं नुकतंच आता निधन झालेलं आहे. कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर अमेरिका या देशाशी संबंधित, लक्षात ठेवायचं आहे अमेरिका. आता डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना ही शोधून काढली होती जेम्स वॉटसन यांनी. आता डी एन एचा शोध कोणी लावला होता डी एन एचा? तर लक्षात असू द्या, फ्रेडरिक मिशर. फ्रेडरिक मिशर जे काही आहेत तर त्यांनी अठराशे एकोणसत्तर साली किंवा अठराशे एकोणसत्तर साली डी एन एचा शोध लावला होता. जेम्स वॉटसन यांनी डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना केव्हा शोधून काढली होती? तर एकोणीसशे त्रेपन्न साली. डी एन एचा शोध अठराशे एकोणसत्तर आणि डी एन एचा दुहेरी हेलिक्स रचना ही एकोणीसशे त्रेपन्न साली शोधून काढली होती. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. जेम्स वॉटसन हे अमेरिकन आण्विक जीवशास्त्रज्ञ, अनुवंशशास्त्रज्ञ आणि प्राणीशास्त्रज्ञ होते. लक्षात असू द्या, प्राणीशास्त्रज्ञ, अनुवंशशास्त्रज्ञ आणि आण्विक जीवशास्त्रज्ञ असे ते होते. त्यांना एकोणीसशे बासष्ट साली नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता किंवा एकोणीसशे बासष्ट साली, हे देखील महत्त्वाचं आहे. एकोणीसशे बासष्ट साली त्यांना नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता, परंतु कोणत्या क्षेत्रामध्ये? तर वैद्यकशास्त्र. लक्षात असू द्या, वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा एकोणीसशे बासष्ट साली त्यांना प्राप्त झाला होता. झालं एवढं क्लिअर? प्रश्न क्रमांक दुसरा पाहूया. एकनाथ पाटील यांचं देखील निधन झालं होतं, ते देखील शास्त्रज्ञ होते, लक्षात असू द्या.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोकणातील पहिली सैनिकी शाळा कोठे उभारली जाणार आहे? आता एन डी एच्या धर्तीवर म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, तर याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील जो काही कोकण भाग आहे बघा, तर या कोकणातील पहिली सैनिकी शाळा ही पर्याय क सावंतवाडी या ठिकाणी उभारली जाणार आहे. कुठे? सावंतवाडी. आता सावंतवाडी हे जे काही ठिकाण आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. कोणत्या? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. आणि याच ठिकाणी कोकणातील पहिली सैनिकी शाळा ही उभारली जाणार आहे. त्याला नाव काय दिलं जाणार आहे? तर भोसले सैनिक स्कूल, भोसले सैनिक स्कूल असं त्याला नाव दिलं जाणार असून या भोसले सैनिक स्कूलला नुकतंच ही मंजुरी मिळालेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता एन डी एच्या धर्तीवर ही कोकणमधील पहिली सैनिकी शाळा सुरू केली जाणार आहे. तर एन डी एवर एक दोन प्रश्न विचारले जातात. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी असं त्याचा फुल फॉर्म आहे आणि या हे कोणत्या ठिकाणी आहे? तर खडकवासला पुणे या ठिकाणी एन डी एचं मुख्यालय आहे, लक्षात असू द्या. हा प्रश्न विचारला जातो, मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? खडकवासला पुणे या ठिकाणी याचं मुख्यालय आहे आणि याच्या धर्तीवर कोकणातील पहिली सैनिकी शाळा ही सावंतवाडी या ठिकाणी उभारली जाणार आहे. Under arm cricket stadium, under arm cricket stadium कोठे उभारले जाणार आहे? रत्नागिरी या ठिकाणी उभारले जाणार आहे, रत्नागिरी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? तर हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आपला दुश्मन पर्याय अ पाकिस्तान. पाकिस्तान हा हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता संघ ठरलेला आहे. आता हाँगकाँग सिक्स ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे, जिचं एकविसावं संस्करण नुकतंच पार पडलेलं आहे. कितवं? एकविसावं संस्करण नुकतंच पार पडलेलं आहे. यामध्ये एकूण किती षटकांचा सामना असतो? तर प्रत्येकी संघाचा सहा षटकांचा सामना असतो. किती? सहा षटकांचा सामना असतो, लक्षात असू द्या, सहा षटकांचा. पाकिस्तानचे हे कितवे विजेतेपद असणार आहे? सहावे विजेतेपद असणार आहे. कितवे? सहावे विजेतेपद हे पाकिस्तानचे असणार आहे. सध्या सक्सेस जर आपण पाहिला हाँगकाँग सिक्स या स्पर्धेमध्ये तर तो सक्सेस संघ जर आपण पाहिला तर तो पाकिस्तान आहे, ज्याचे सहावे विजेतेपद हे असणार आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? कुवेत यामध्ये उपविजेता ठरलेला आहे. भारताने अतिशय खराब कामगिरी यामध्ये केलेली आहे. फक्त भारताने एक सामना जिंकलेला आहे, तोही पाकिस्तान विरुद्ध जिंकलेला आहे. ही अतिशय चांगली बाब आहे. परंतु इतर जे काही सामने होते बघा तर ते महत्त्वाचे होते आणि त्या सामन्यांमध्ये भारताला प्रत्येक सामन्यामध्ये हार पत्करावी लागलेली आहे. लक्षात असू द्या, भारताने फक्त यामध्ये एक सामना जिंकलेला आहे.
एकूण सामने किती होते? बारा सॉरी तीस सामने होते. किती? तीस सामने होते. संघ बारा होते, बारा संघ होते, तीस सामने होते. सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणास मिळाला? तर अब्बास अफ्रिदी, जो पाकिस्तानचा आहे. अब्बास अफ्रिदी हा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला या हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा. त्यानंतर सर्वाधिक धावा कोणी केल्या आहेत? संदीप जोरा, ज्या जो नेपाळचा आहे आणि सर्वाधिक विकेट्स घेतलेल्या आहेत रशीद खान हा देखील नेपाळचा आहे, लक्षात असू द्या. यामध्ये बारा सहा देश कोणकोणते होते तर आपण पाहूया. Bharat, Pakistan, Kuwait, Australia, England, हाँगकाँग, Bangladesh, Afghanistan, South Africa, Sri Lanka, U A E, Nepal असे बारा देश यामध्ये सहभागी होते. चौथा प्रश्न आहे, टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना म्हणजेच फायनल हा कोठे होणार आहे? तर नुकतंच टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीस चे जे काही शहर आहेत बघा, तर त्यांची घोषणा करण्यात आलेली आहे आणि फायनल सामना जो काही आहे तर तो कोणत्या ठिकाणी खेळवला जाणार आहे त्याची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. त्यासाठी हा प्रश्न I am P बनतो, कारण जो काही महिलांचा ओ डी I विश्वकप झाला बघा, तर त्या तो, तो कुठे आयोजित करण्यात आला होता? तर मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. डी वाय पाटील स्टेडियम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याच्या अनुषंगाने टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, तर लक्षात असू द्या. टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचं आयोजन हे आपल्या भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा आयोजित केलं जाणार आहे. दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी विश्वकप श्रीलंका आणि भारत या दोन देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे. श्रीलंकेतील तीन स्टेडियम असणार आहेत. अजून तेवढी घोषणा झाली नाही, परंतु एक शक्यता आहे की तीन स्टेडियमवर श्रीलंकेत सामने हे खेळवले जाणार आहेत. भारतामध्ये किती खे शहरांमध्ये खेळवले जाणार आहेत? तर भारतामध्ये पाच शहरांमध्ये, पाच. आता ती पाच शहरे कोणकोणती आहेत या अगोदर उत्तर करून घेऊया. पर्याय ड Narendra Modi stadium Ahmedabad. T twenty विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना आणि पहिला सामना हा नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम, जे जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम आहे बघा, तर या ठिकाणी टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा पहिला सामना आणि अंतिम सामना हा होणार आहे. जर पाकिस्तान हा फायनलमध्ये गेला तर फायनलचा जो काही सामना आहे तर तो श्रीलंके श्रीलंका या ठिकाणी हलवला जाणार आहे, लक्षात असू द्या. सर्वांचा सामना हा नरेंद्र मोदी स्टेडियम या ठिकाणी होणार नसून पाकिस्तान जर फायनलला पोहोचला तर तो सामना हा श्रीलंका या देशामध्ये खेळवला जाणार आहे, हे लक्षात असू द्या. पाच शहरे आपण कव्हर करून घेऊया भारतातील. पहिला आहे Chennai Chepauk stadium, Kolkata Eden Garden stadium, Wankhede stadium Mumbai, Ahmedabad Narendra Modi stadium आणि दिल्लीचं स्टेडियम आहे. आता दिल्लीच्या स्टेडियमचं नाव बदललेलं आहे, आता ते नाव काय ठेवण्यात आलेलं आहे कमेंट करून सांगायचं आहे. अशी पाच महत्त्वाची शहरे आहेत बघा ज्या ठिकाणी टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीस हा आयोजित केला जाणार आहे. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी विश्वकप हा कोठे आयोजित करण्यात आला होता? तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये आपल्या भारताने विजय मिळवला होता साऊथ आफ्रिकेला हरवत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, स्पोर्ट्स सिटीसाठी तोडण्यात येणारे जवाहरलाल नेहरू स्टेडियम कोठे आहे? फक्त घोषणा करण्यात आली आहे की स्पोर्ट्स सिटी उभारण्यासाठी जवाहरलाल नेहरू स्टेडियम हे तोडले जाणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, परंतु अजून काही पूर्ण अधिकृत माहिती आपल्या हाती आलेली नाही. तर लक्षात असू द्या, फक्त एक प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. तर स्पोर्ट्स सिटी जी एकशे दोन एकरमध्ये उभारली जाणार आहे, कशासाठी? तर भारत हा बघा प्रयत्न करत आहे दोन हजार छत्तीसचा जो काही दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्प ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा, तर त्या आपल्या भारतात आयोजित करण्यासाठी भारत प्रयत्न करत आहे. आणि त्याच्यासाठी बघा हे जे काही प्रकल्प आहे एकशे दोन एकरमध्ये स्पोर्ट्स सिटी उभारण्याचा, तर तो सध्या भारत त्याची तयारी करत आहे आणि त्यासाठी जवाहरलाल नेहरू स्टेडियम हे तोडले जाणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे जवाहरलाल नेहरू स्टेडियम हे पर्याय ड दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. लक्षात असू द्या, दिल्ली या ठिकाणी. याच ठिकाणी दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल स्पर्धा आयोजित केल्या होत्या. कोणत्या वर्षाच्या? तर दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा याच ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या आणि ते भारतासाठी सुवर्ण वर्ष ठरलं होतं बघा, ज्यामध्ये भारताने एकशे एक पदके जिंकली होती. किती? एकशे एक पदके जिंकली होती आणि दुसरे स्थान पटकावले होते. पदक तालिकेमध्ये दुसरे स्थान पटकावले होते आणि ही भारताची सर्वोत्कृष्ट कामगिरी होती बघा, जी दोन हजार दहा सालची होती ती. तिचं आयोजन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि ते कोठे? तर जवाहरलाल नेहरू स्टेडियम याच ठिकाणी बघा दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ह्या आयोजित करण्यात आल्या होत्या. दोन हजार तीसचं आयोजन हे अहमदाबाद भारत या ठिकाणी केलं जाणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एम सी ए, तर याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर त्याचे अध्यक्ष पुन्हा एकदा अजिंक्य नाईकच बनले आहेत बघा. अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झालेली आहे. अगोदर देखील अजिंक्य नाईकच होते आणि आता इथून पुढे देखील तेच असणार आहेत. तर याचा आपण अधिकार क्षेत्र पाहिलं मुंबई क्रिकेट असोसिएशनचं, तर अधिकार क्षेत्र आहे बघा मुंबई, ठाणे, नवी मुंबई एवढं त्याचं अधिकार क्षेत्र आहे. ज्याची स्थापना झाली होती एकोणीसशे तीस साली किंवा एकोणीसशे तीस साली. तेव्हा बॉम्बे क्रिकेट असोसिएशन असं त्याचं नाव होतं, परंतु मुंबई जेव्हा स्थापन झालं, ज्याला मुंबई नाव देण्यात आलं बघा, तर त्यानंतर याचं नाव बदलून मुंबई क्रिकेट असोसिएशन असं करण्यात आलं होतं. अगोदर बॉम्बे होतं, त्यानंतर मुंबई जेव्हा नाव बदल झालं तर त्यानंतर मुंबई क्रिकेट असोसिएशन असं त्याचं नाव हे करण्यात आलं. मुंब मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? वानखेडे चर्चगेट या ठिकाणी याचं मुख्यालय आहे, लक्षात असू द्या. हे झालं मुंबई क्रिकेट असोसिएशन. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचे अध्यक्ष आहेत रोहित पवार. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे, पुणे या ठिकाणी. पुढचा सातवा प्रश्न आहे, नुकतंच लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला असून लाल किल्ला हा कोणत्या ठिकाणी आहे? आता चर्चेचा विषय ठरलेला बघा लाल किल्ला, ज्या ठिकाणी गाडीचा स्फोट झालेला बघा, स्फोट, त्यामध्ये आठ ते दहा जणांचा बघा मृत्यू झालेला आहे आणि सध्या स्फोट हा खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर हे ठिकाण पर्याय ड दिल्ली या ठिकाणी आहे. लाल किल्ला ज्या ठिकाणी स्फोट झाला असून तो लाल किल्ला हा बघा दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. आग्रा या ठिकाणी काय आहे? ताजमहल आहे बघा, ताजमहल. गेटवे मुंबई या ठिकाणी आहे गेटवे. पुढचा आठवा प्रश्न आहे, श्रीनाथ डेअरी सॉरी श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस मध्ये फॉर्च्युनर कोणी जिंकले आहे? तर श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस मध्ये सॉरी पर्याय ब हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेल, हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेक फेल यांनी बघा श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस मध्ये फॉर्च्युनर जिंकली आहे. जर आपण माहिती घेतली तर याचं आयोजन हे कोणी केलं होतं? तर चंद्रहार पाटील. या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन हे चंद्रकांत सॉरी चंद्रहार पाटील यांनी केलं होतं. पुढच्या वर्षी बक्षीस म्हणून बघा ते बी एम डब्ल्यू ठेवणार आहेत, बी एम डब्ल्यू कार ठेवणार आहेत. यावर्षी फॉर्च्युनर होती, पुढच्या वर्षी बक्षीस म्हणून बी एम डब्ल्यू कार हे ठेवणार आहेत आणि याची नुकतंच त्यांनी घोषणा केलेली, लक्षात असू द्या. आयोजन कुठे करण्यात आलं होतं? सांगली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं, सांगली या ठिकाणी. कोल्हापूरच्या शिरोळचा बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा होता आणि सांगलीच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेक फेल होता. दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. बाळूदादा हजारे जे कोल्हापूरच्या शिरोळचे होते त्यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीच्या भिलवडी येथील पाटील डेअरीचा ब्रेक फेल या दोघांनी फॉर्च्युनर ही जिंकलेली, या जोडीने फॉर्च्युनर ही जिंकलेले आहे. हे झाले माहितीसोबत करंट अफेअर्स दहा नोव्हेंबरचे. आता आपण करून कवर करून घेऊया फक्त रिव्हिजन, प्रश्न आणि उत्तर असे महत्त्वाचे प्रश्न कवर करून घेऊया. प्रश्न पहिला विचारण्यात आला होता, डी एन ए दुहेरी हेलिक्स रचना कोणी शोधली ज्याचं नुकतंच निधन झालं आहे? पर्याय अ जेम्स वॉटसन यांनी शोधली होती आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. कोकणातील पहिली सैनिकी शाळा कोठे उभारली जाणार आहे? तर सावंतवाडी सिंधुदुर्ग या ठिकाणी कोकणातील पहिली सैनिकी शाळा ही उभारली जाणार आहे. पुढचा प्रश्न होता, हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे पाकिस्तान, सहावा विजेतेपद असणार आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना फायनल कोठे होणार आहे? तर नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या ठिकाणी फायनल आणि सुरुवातीचा सामना हा होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, स्पोर्ट्स सिटी तोडण्यात येणारे जवाहरलाल नेहरू स्टेडियम कोठे आहे? तर न दिल्ली या ठिकाणी आहे बघा जवाहरलाल नेहरू स्टेडियम. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? अजिंक्य नाईक हे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत पुन्हा एकदा. नुकताच लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला असून लाल किल्ला हा कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय ड दिल्ली या ठिकाणी लाल किल्ला ज्या ठिकाणी स्फोट झाला आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीसमध्ये फॉर्च्युनर कोणी जिंकले आहे? तर पर्याय ब हेलिकॉप्टर बैजा व ब्रेकफल या जोडीने श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीसमध्ये फॉर्च्युनर ही जिंकलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न आपण माहिती सकट कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.